मी विक्रांत गायकवाड, Vanchit Bahujan Aaghadi, सोलापूर. नुकताच सोशल मीडियावर राहुल गांधी यांचे बुद्धगया या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या पवित्र ठिकाणी महाबोधी विहाराला त्यांनी भेट दिली आणि त्याचे फोटो व्हायरल झाले. परंतु राहुल गांधी यांनी महाबोधी महाविहाराला भेट दिली. भेट दिली असता त्या ठिकाणी गेले अनेक महिन्यापासून सर्व देशातील भंते जे असतील, बौद्ध बांधव असतील, यांच्या वतीने आंदोलन चालू आहे की महाबोधी टेम्पल ॲक्ट हा रद्द करून महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावे. यासाठी सर्व आंतरराष्ट्रीय पातळीवर असेल, स्थानिक पातळीवर असेल, संपूर्ण राज्यभरामध्ये, देशभरामध्ये यासाठी आंदोलन चालू आहे. राहुल गांधी त्या ठिकाणी कशासाठी गेले होते? बुद्धगया या ठिकाणी राहुल गांधी कशासाठी गेले होते? त्यांनी फक्त त्या ठिकाणी फोटो काढायला गेले होते का, किंवा त्या ठिकाणी निवडणुका चालू आहेत म्हणून प्रचाराच्या कामासाठी गेले होते का? बुद्धगया या ठिकाणी गेले असता राहुल गांधी यांनी महाबोधी महाविहार या ठिकाणी चालू असलेल्या आंदोलनाबाबत कोणताही एक शब्द काढला नाही. आंदोलनाच्या समर्थनातही बोलले नाहीत, आंदोलनाच्या विरोधातही बोलले नाही. मला आपल्या माध्यमातून राहुल गांधी यांना प्रश्न विचारायचा आहे की आपण राहुल गांधी यांनी जे महाबोधी महाविहाराचे आंदोलन चालू आहे त्याच्या समर्थनात त्याच्या समर्थन असेल किंवा विरोध असेल, आपल्या पक्षाची आणि आपली नेमकी भूमिका काय आहे हे आपण स्पष्ट करावे. आणि अशा प्रकारचा जो ढोंगीपणा चालू आहे राहुल गांधी यांच्याबरोबर, त्यांनी तो थांबवावा आणि महाबोधी महाविहाराबाबत आपली भूमिका आपण स्पष्ट करावी, एवढे मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. Jay Bhim.